नमस्कार मंडळी, रक्षाबंधनाचा सण आनंदाने साजरा केलात ना? बहिणीने राखी बांधली, मिठाई खाल्ली, शुभ आशीर्वाद घेतले. पण आता प्रश्न येतो, ही राखी कधी उतरवावी? चुकीच्या वेळी उतरली तर काय होतं? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे राखी उतरवण्याचा योग्य वेळ, शुभ मुहूर्त, शास्त्रानुसार नियम आणि दोन हजार पंचवीसच्या तारखा ज्या दिवशी ही राखी आपल्याला उतरवायची आहे. चला सुरू करूया. मंडळी, रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्याचा उत्सव आहे. श्रावण पौर्णिमेला हा सण साजरा होतो. हा सण साजरा झाल्यानंतर राखी उतरवण्याबाबत बरेच गैरसमज आहे. चला पुढे जाणून घेऊया. शास्त्रानुसार राखी बांधल्यानंतर किमान चोवीस तास तरी मनगटावर ठेवावी, त्यानंतर तुम्ही उतरवू शकता. पण काही परंपरेनुसार विशिष्ट दिवस शुभ असतात. राखी आठ दिवसानंतर जन्माष्टमीला उतरवणं उत्तम मानलं जातं, कारण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचा जन्म साजरा होतो. महाराष्ट्रात काही लोक गणेश चतुर्थीपर्यंत सुद्धा राखी ठेवतात किंवा पंधरा दिवस ठेवतात. भाद्रपद पौर्णिमेला उतरवणंही शुभ आहे, पुण्य मिळतं. शास्त्रात कुठेही कठोर नियम नाही, ते व्यक्तिगत श्रद्धेवर अवलंबून आहे. काही लोक राखी नैसर्गिकरित्या पडण्यापर्यंत सुद्धा ठेवतात. जन्माष्टमी दोन हजार पंचवीस मध्ये राखी उतरवण्याचे शुभ दिवस. जन्माष्टमी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार. या दिवशी राखी उतरवून भगवान श्रीकृष्णाची पूजा करा. नंतर आहे गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार. विघ्नहर्त्या गणपतीच्या दिवशी उतरवणं सुद्धा शुभ आहे, कारण ते विघ्ननाश करतात. तिसरा भाद्रपद पौर्णिमा. साधारणपणे सप्टेंबरच्या सुरुवातीला दोन हजार पंचवीस मध्ये राखी उतरवण्याचे शुभ दिवस आहे जन्माष्टमी, गणेश चतुर्थी आणि भाद्रपद पौर्णिमा. या दिवसांवर राखी उतरवल्यास पूर्ण पुण्य आणि संरक्षणाचे लाभ मिळतात. जर तुम्ही लवकर उतरवलात तर काही दोष नाही, पण परंपरा पाळणं कधीही चांगलं. शास्त्रानुसार योग्य वेळी उतरवल्यास त्याचे प्रभाव कायम राहतात. उतरवल्यानंतर काय करावं? राखी फेकू नका, ती तुळशीच्या झाडाजवळ ठेवा किंवा मंदिरात अर्पण करा. काही लोक ती नदीत विसर्जित करतात किंवा घराच्या देवघरात सुद्धा ठेवतात. तर मंडळी, आता तुम्हाला राखी उतरवण्याबाबत सगळी माहिती मिळाली असेल. जन्माष्टमी आणि गणेश चतुर्थीच्या आगमनाच्या शुभकामना. ही माहिती आवडली तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमची परंपरा सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय श्री कृष्ण.